नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. लाडक्या बहिणी, तुम्हाला एप्रिलचा हप्ता आला का? कमेंट करा हां. अजूनही कोणत्या बहिणी आहेत का अशा राहिलेल्या की त्यांना एप्रिलचा हप्ता आलेला नाही? कृपया करून कमेंट करा. म्हणजे तुमची जी कमेंट असते ना, ती कमेंट आम्हालाच नाही मिळत, तर ती कमेंट, तो डेटा सरकारपर्यंत पोहोचतो आणि सरकारलाही माहिती मिळते की अजूनही लाडक्या बहिणी अजूनही बाकी आहेत की त्यांना एप्रिलचा हप्ता मिळालेला नाही. तर कृपया करून कमेंट करत जा. सगळ्या बहिणी कमेंट करा की तुम्हाला एप्रिलचा हप्ता आला का, मार्च महिन्याचा हप्ता आला का तुम्हाला, जानेवारीचा, फेब्रुवारीचा हप्ता आला का? कृपया करून सगळ्यांनी कमेंट करा. म्हणजे हा डेटा सरकारला मिळतो, सरकारपर्यंत पोहोचतो, म्हणजे सरकारला तुमच्या अडचणी कळतात, तुमच्या समस्या कळतात. त्याच्यासाठी सगळ्यांनी कृपया करून कमेंट करा हां.